हाय, हॅलो, नमस्कार. मी कांचन. मी आज तुम्हाला आपण मागलच्या व्हिडिओमध्ये आपण ना शिवण क्लास स्टार्ट केलेला आहे. शिवण क्लासमध्ये ना आपण जुन्या ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे ते आपण पाहिलं आहे. आपण त्या व्हिडिओमध्ये हे पूर्ण मापे हे काढून घेतलेली आहेत. बघा, पूर्ण मापे काढून घेतलेली आहे. तुम्हाला उलटं दिसेल कारण मी फ्रंटचा कॅमेरा ऑन केलेला आहे, त्यामुळे. आपली छाती 32 साईजची छाती होती, 32 साईजचा ब्लाऊज आपल्याला कट करायचा आहे. आता त्याची उंची आपण 13 घेतली होती आणि त्याची आता 13मध्ये आपल्याला किती 1 इंच ॲड करावं लागतं. उंचीमध्ये 1 इंच ॲड करायचं आणि छातीमध्ये कमरेमध्ये 1.5 इंच ॲड करायचं. कारण आपली छाती आता 32ची आहे, 32चा आपल्याला 32 टाकायचं नाही, 32चा चौथा भाग टाकायचा. म्हणजे 32ला 4नं भागायचं आणि चौथा भाग येऊन जातो. तुम्हाला जर ते जर अवघड वाटत असेल तर काय करायचं आहे का माहिती आहे का? हो का, हे 32 आपली छाती कितीची आहे, 32. हो का, 32ला हा टेप घ्यायचा, टेपला असं फोल्ड करायचा. तुम्हाला जर चौथा भाग वगैरे काढता येत नसेल तर 32ला असं फोल्ड केला, मग 32ला फोल्ड केल्यानंतर किती येतं तर हो का 16 येतं. 32चं निम्मं किती झालं 16, परत 16चं निम्मं करायचं या प्रकारे. आता इथं किती आलं तर 8, असा चौथा भाग काढायचा. तुम्हाला जर तसं येत ना, कमरेचा पण असाच काढायचा. तुम्हाला ही ट्रिक्स एकदम सोपी आहे, ही ट्रिक्स यूज करायची. ते 4नं भागायचं वगैरे काय नाही, ही ट्रिक्स यूज करायची आणि असं चौथा भाग काढायचा. आता 32चा चौथा भाग किती आला आहे, 8 आला आहे. तर कमरेचा पण तुम्ही तसाच काढून घ्यायचा. आता माझी कमर आहे 26, 26ची कमर आहे, मी तसाच काढणार आहे. शोल्डर आणि गळा रुंदी आणि मुंडा हा किती 28 एक सगळ्यात छोटी साईज असते आपल्यामध्ये. 28 ते 34मध्ये सेमच घ्यायचा, गळा रुंदी, शोल्डर आणि मुंडा. कारण मी तुम्हाला याचा चार्ट मी देत जाईन नंतर ना, आपले एवढा एवढा ब्लाऊज होऊ द्या, मग त्याचा चार्ट मी तुम्हाला देत जाईन. हो का, त्याला काय करायचं आपल्याला गळा रुंदी किती टाकायची, 2.5 टाकायची, शोल्डर 3 टाकायचा आणि मुंडा हा 5.5 टाकायचा. 28 ते 34 साईजपर्यंत हाच टाकायचा, गळा रुंदी, शोल्डर आणि मुंडा हाच टाकायचा. म्हणजे एकदम व्यवस्थित येऊन जातं तुमचं, परफेक्ट येऊन जातं ब्लाऊज, काहीही होणार नाही, मी गॅरंटी देते. थोडं टाकलं का आता आपल्याला पुढचा गळा आणि मागचा गळा तुम्हाला जसा हवा आहे तसं घ्यायचा. मी आता मागचा गळा 10 घेणार आहे, पुढचा गळा 6.5 घेणार आहे. बाहीचा आपण नंतर बघूया. चला तर मग आता मी इथं पेपरवरती तुम्हाला, कपड्यावरती तुम्हाला मापे कसे टाकायचे आणि कसं ड्राफ्ट करायचं आणि कसे कटिंग करायचं ते तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर ना आपल्याला या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, म्हणजे मी टाकलेले व्हिडिओ तुम्हाला येत जातील. मी एकदम बेसिकपासून पूर्ण ॲडव्हान्सपर्यंत ड्रेस आणि ब्लाऊज दोन्हीचा शिवण क्लास कंप्लीट करून घेणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या अगोदरचा व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर तो पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरून मापे कसे घेता येतील ते तुम्हाला समजून जाईल. एकदम सावकाश मी सांगितलेलं आहे.
त्यासाठी ना आपल्याला हा आपला अस्तर आहे, अस्तरला आपण काय करायचं, असं 4 फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मी फोल्ड करून घेतलेला आहे. आणि ओपन बाजू नाही, फोल्डची ओपन बाजू हे पुढच्या साईडनं टाकायची आणि हे फोल्ड साईड असलेली आपल्या साईडनं घ्यायची, म्हणजे आपल्याला जे एकदम व्यवस्थित माप येणार नाही. मी आज तुम्हाला ना प्रिन्स कट सांगणार आहे, नंतर ना मी फोर टक्स सांगेन, परत कटोरी ब्लाऊज पण सांगेन. सगळं तुम्हाला जे पाहिजे ते कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याचं पूर्ण चार्ट पण देणार आहे. म्हणजे शोल्डर किती लागणार आहे, मुंडा किती, हे पूर्ण छातीचा माप किती, बाहीची लांबी किती, हे सगळं मी तुम्हाला चार्ट देणार आहे. काही काळजी करू नका. पण आता हे आपला दुसरा दिवस आहे, म्हणून मी कसं पेपरवरती करण्यापेक्षा ना डायरेक्ट आपण कपड्यावरच करूया. तुम्हाला जर पेपरवरती करायचं असेल, प्रॅक्टिस करायचं असेल तर तुम्ही करू शकता, तसं काय नाही. मी जसं करेल तसंच करायचं. मी आता काय करणार आहे, ब्लाऊजची उंची अशी घ्यायची आहे, टेप असा ठेवायचा. आपल्याला ब्लाऊजची उंची किती होती आपली, 13 होती आणि 1 इंच मी ॲड केले, तर किती आता घेणार आहोत आपण, 14 घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे 14ची मार्किंग करायची. आणि मी तुम्हाला 28 ते 34पर्यंत गळा, शोल्डर आणि मुंडा तेवढाच टाकायचा. असं टाकला गळा किती टाकायचा आपल्याला, असा 2.5 टाकायचा आणि 2.5च्या तिथून असं मार्किंग करायचं, 3चं शोल्डर घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला मुंडा टाकायचा, मुंडा हा खालचा असतो, मुंडा हा 5.5 घेणार आहोत. अशा प्रकारे ही मुंड्याची मार्किंग करायची, एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट बसून जातं तुमचं ब्लाऊज, काहीच चुकणार नाही आहे. माझ्या पद्धतीनं तुम्ही करत चला. बघा अशा प्रकारे आता छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग कसा काढायचा तुम्हाला मी सांगितलं आहे टेपच्या मदतीने. तुम्ही भाग देऊनही काढू शकता, पण टेपच्या मदतीने सोपं पडून जाते. ही ट्रिक्स खूप सोपी वाटते. आणि आता हा काय करायचा आहे, कमरेचा माप टाकायचा. कमरेचा माप पण तसंच काढायचा. मी काढलेला आहे कमरेचा माप, हे आपल्याला घेतलेला आहे मी चौथा भाग आणि 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे. पण आपल्याला बॅक पायचं करताना काय करतं, कमरेमध्ये 1 इंच ॲड करायचं, कारण आपल्याला पाठीमागं टक्स टाकायचे असतात, त्यामुळे 1 इंच ॲड आणि परत 1.5 इंच मार्जिन असं घ्यायचं आहे. आणि छातीमध्ये बी तसंच करायचं, छातीचा चौथा भाग 8 घ्यायचा आणि 1.5 इंच मार्जिन घ्यायचं, म्हणजे आपल्याला फिटिंग वगैरे करायचं असेल तर येऊन जातं. अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचा. आता आपल्याला पाठीमागालचा गळा टाकायचा आहे. तुम्हाला पाठीमागालचा गळा किती आहे, गळ्याची आपण रुंदी 2.5 घेतलेली आहे आणि तुम्हाला लांबी जेवढी पाहिजे तेवढी घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. 10 घ्या, 9 घ्या, 8 घ्या, कमी घ्यायचं तर कमी घ्या, जास्त घ्यायचं तर जास्त घ्या, तसं काही नाही. आता मी इथं 10वरती 10 10.5 ठेवणार आहे. मला डीप गळेच आवडतात, त्यामुळे मी 10.5 ठेवणार आहे. आणि इथं खालच्या बाजूला ना असं 3 इंच घ्यायचं, म्हणजे ब्रॉड गळा ना खूप सुंदर दिसतो आपल्या पाठीमागून. आपल्याला आवडत नसेल तर कमी घ्यायचं, काही प्रॉब्लेम नाही. आणि आता काय करायचं, इथं मुंड्याची मार्किंग करायचं. इथून आपण जिथं टाकले ना तिथून मुंड्याची मार्किंग करायचं 1.5 इंचावरती. याचे थोडे तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. आणि इथला याचा असं सेंटर काढायचा, साडेपाचचा सेंटर किती येतो असा करून सेंटर काढायचा, काही नाही. आणि तिथून असं मुंड्याची मार्किंग करून घ्यायची अशा अशा पद्धतीने. झाली आपला हा बॅक पार्ट रेडी झाला. आता याची आपल्याला पहिल्यांदा आपल्याला मुंड्याची मार्किंग करून घ्यायची आहे अशा प्रकारे, कारण मुंड्यामध्ये पण फ्रंट पार्टला थोडंसं चेंजेस येऊन जातं. आता बघा इथं मुंड्यामध्ये ना मी हाफ इंच असा आतमध्ये हाफ इंच करून घेतलेला आहे. का तर आपण ब्लाऊज घातल्यानंतर असं समोरच्या साईडला मुंड्यामध्ये असं झोल येऊन जातो किंवा असं गुड्या गुड्या येऊन जातात, ते येणार नाहीत असं केल्यामुळे हाफ इंच थोडासा आतल्या बाजूने असं हे करायचं. आणि आपण ते आतल्या बाजूनं जे मार्किंग केले आहे ना हाफ इंच, तिथून 1 इंचावरती मार्जिन असं पुढच्या मुंड्याची मार्किंग करायची आहे अशी. आणि पुढचा मुंडा 1 इंचावरती आणि मागचा मुंडा 1.5 इंचावरती, लक्षात ठेवा, नाहीतर दीड दीडच केला ना मग पुढच्या मुंड्यावरती असं पूर्ण रिंकल्स येऊन जातात. आता पुढचा गळा आपल्याला किती ठेवायचा आहे, माझा पुढचा गळा आहे 6.5. तुम्ही किती ठेवू शकता, तुम्हाला शोल्डर कमी जास्तही करता येतं, 2 ठेवा, 2.5 ठेवा. मी 6.5वरती ठेवते पुढचा गळा. बघा अशा प्रकारे तुम्हाला जो शेप द्यायचा तो शेप देऊन घेऊ शकता. आता आपल्याला डच पॉईंट म्हणजे आपला ब्रेस्ट पॉईंट घ्यायचा आहे, राहतो आपल्याला ब्रेस्ट पॉईंट. माझा आहे 9.5, तुमचा 9.5 असेल, 10 असेल, 11 असेल, तुमचा काहीही असू शकतो, माझा 9.5 आहे. आणि म्हणजे तसं जर समजत नसेल तर तुम्हाला अजून एक ट्रिक्स सांगते. काय करायचं, खालचा टक्स टाकायचा असा, कोणाचा 4चा येतो, कोणाचा 5चा येतो, 4.5चा येतो असा. माझा हा 4.5चा आलेला आहे. 4.5 खालून असं प्रिन्सेस कटचा खालचा टक्स हा 4.5वरती द्यायचा. आणि या साईडनं म्हणजे आपल्या ब्रेस्टची साईज इथून 3.5 इंचावरती घ्यायचा अशा प्रकारे. आणि इथून 3 इंचावरची म्हणजे हाफ इंच कमी करायचा अशा प्रकारे. मग आपल्याला प्रिन्सेस कटचा टक्स भेटून जातो. हो का बघा. आता प्रिन्सेस कटचा टक्स कितीचा घ्यायचा आहे, मी घेणार आहे 2.5 इंच. ज्याचा छाती हेवी आहे, जास्त आहे, त्याच्यावरून टक्स तुम्ही कमी जास्त घ्यायचा, किमान 1.5 2चा घ्यायचा, तेव्हाच आपला प्रिन्सेस कट छान बसून जातो. 2चा, 2.5चा, 3चा, 3.5चा असा घ्यायचा. छाती कशी आहे त्याच्यावरून, छोटी असेल तर कमी, जास्त असेल तर जास्त घ्यायचा. मग आपण इथं किती घेतला आहे, 2.5 इंच. 2.5 इंच मग आपल्याला इकडं वाढवला पाहिजे का, तेव्हाच आपलं ब्लाऊज परफेक्ट बसेल, नाही तर कमी जास्त होऊन जातं.
आपण इथं 2.5 इंच वाढवून घेतले. आता प्रिन्सेस कटचा टक्स कसं घ्यायचा, इथं आपण मुंड्यापासून 1 इंचावरती वरती मार्किंग करायची आणि असं असं द्यायचं आहे असं असे. असं जिथं आपण 2.5 इंच 2 इंच घेतले ना तिथून एक असा शेप आला पाहिजे अशा प्रकारे. आणि इथून थोडं इथं काय करायचं, इथून हाफ इंच थोडंसं वाढवून घ्यायचं, कारण आपला प्रिन्सेस कटमध्ये इथं जॉईंट करण्यामध्ये हाफ इंच जाणार आहे, त्यामुळे इथून असं मार्किंग करून हाफ इंच वाढवून घ्यायचं. एवढंसं लक्षात, प्रिन्स कटमध्ये मुंड्या असं छातीमध्ये हाफ इंच वाढवायचं आणि कमरेमध्ये आपण जेवढ्याचा टक्स घेतला आहे तेवढं इथं वाढवायचं, म्हणजे आपला पफ वगैरे व्यवस्थित बसला जाईल. आणि आता काय करायचं, थोडंसं हाफ 1 इंच ना असं मार्किंग करून घ्यायची, इकडून हाफ इंच इकडून हाफ इंच, म्हणजे ना आपला प्रिन्सेस कट हा व्यवस्थित बसला जातो. बघा अशा प्रकारे. आता मी तुम्हाला बाहीची माप घेताना सांगितलं आहे की अस्तरची बाही वेगळी, बिना अस्तरची बाही वेगळी. अस्तरची बाही असेल तर आपल्याला फक्त हाफ इंचच एक्स्ट्रा घ्यायचं असतं आणि बिना अस्तरची असेल तर आपल्याला 1.5 इंच घ्यावं लागतं, कारण फोल्ड करण्यामध्ये जातं. आता माझं हे अस्तरचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळं मी ना हाफ इंच थोडं एक्स्ट्राच घेणार आहे. बघा हो का अशा प्रकारे मी 4 फोल्ड करून असे माप टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, इथं आपल्याला असे मार्जिन घेताना ना हो का इथून असं माप करायचं आहे, असं असं मुंड्याला ठेवायचं आणि असं गोल टेप फिरवायचा. बघा माझं इथं किती आले, 8.75 आले. 8.75 आले तर मी काय करणार आहे, 9च घेऊन टाकते, कमी जास्त कशाला उगीच, 9 घ्यायचा. 9 घेतलं का 9वरती असे मार्जिन. आणि आपल्या दंडाचा घेर किती होता, 5 होता, तर मी इथं 5 आणि 1.5 इंच मार्जिन असं टाकणार आहे. अशा प्रकारे असं मी ड्रॉइंग करून आता माझ्या इथं जॉईंट येणार आहे, मी ते जॉईंट नंतर ना तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे थोडंसं जॉईंट येतं, तुम्हाला कपडा असेल तर भरपूर होऊन जातं. आणि काय करायचं, बाहीची किती लांबी आहे ती असं वरून 1.5 इंच कमी करायचं, 4ची बाही असेल तर ते पण तुम्हाला चार्ट मी देते एकदम असं सावकाश पद्धतीमध्ये. आणि काय करायचं, इथून 1 इंच असं आतमध्ये मार्जिन करायचं.
म्हणजे आपल्याला सेप देईल. आणि वरतून पण इथून पण 1 इंचावरती मार्जिन करायचं आणि हे 1 इंच आणि हे 1 इंच आतमध्ये केलेलं असं ड्रॉइंग करून घ्यायचं आणि याचा असं सेंटर काढून घ्यायचा. सेंटर काढला ना बाहीचा सेप छान येऊन जातो. आता काय करायचं हो का, इथून असं वरून बाही काय करायचं असं या सेंटरला जोडायचं वरून आणि तर खालून या सेंटरला जोडायचं असं. बघा झालं ना आपला बाहीचा सेप. अशा प्रकारे कट करून घ्यायची बाही. एकदम सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही. मी फक्त सांगेल ना तसं करत चला तुम्ही एकदम व्यवस्थित असं तुमचं ब्लाऊज शिकला जाल. बघा अशा प्रकारे आपली बाही रेडी होते. आणि हे नंतरनं कट करायचे, मी नंतरनं करते. तिथं फक्त असं कट मारून ठेवायचा सेंटरला. बघा अशा प्रकारे ही आपली बाही पण रेडी आहे, बॅक पार्ट पण रेडी आहे आणि प्रिन्सेस कट. आजची कटिंग कशी वाटली आणि नाही समजलं नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी परत एकदा सांगत जाईल. हा प्रिन्सेस कट होता. नंतर ना आता हे आपण जॉईंट अस्तर कसं जॉईंट करणार आहे, अस्तर जॉईंट करताना कसं किती मार्जिन सोडायचं काय नाही हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर बाय.